Shri Swami Samarth. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, आज आहे हनुमान जयंती. त्यानिमित्त आज आम्ही तुम्हाला हनुमानाची जन्मकथा सांगणार आहे. एक अंजना नावाची अप्सरा होती. ती भगवान इंद्र यांच्या दरबारात काम करायची. तिचे काम बघून इंद्र तिच्यावर खुश होते, पण तिला बोलावून हवं ते मागायला सांगतात. तेव्हा अंजना सांगते की हे देवा, तुम्ही मला भेटलेल्या श्रापापासून माझी मुक्ती करून द्या. तेव्हा ब्रह्मजींनी विचारल्यावर अंजना सांगते की ती एकदा पृथ्वीवर बालक रूपामध्ये खेळत असताना तिने एका वानराला तपस्या करताना बघितले. तिला ते फार मजेशीर वाटले, म्हणून तिने त्यांच्यावर काही फळे फेकली. त्यानंतर त्यांची तपस्या भंग झाली. त्या ऋषीचे डोळे उघडून क्रोधाने तिच्याकडे बघितले आणि तिला शाप दिला की ती कोणाच्या प्रेमात पडत तर त्या क्षणी ती वानर बनेल. तेव्हा तिने घाबरून त्या ऋषींना प्रार्थना केली की त्यांनी त्या श्रापापासून मुक्ती करावी. तेव्हा ते ऋषी तिला सांगितले की मी हा श्राप मागे घेऊ शकत नाही. तू ज्याच्यावर प्रेम करशील तो वानरमुखी माणूस असेल. हे ऐकून भगवान इंद्र तिला सांगतात की हे अंजना, मी तुला या श्रापापासून मुक्त करू शकत नाही, पण तुला एक सांगतो की तू काही काळासाठी पृथ्वीवर जाऊन राहा. तिथे तुला तुझे पती भेटतील. तू लग्न झाल्यावर पुत्रप्राप्तीसाठी भगवान शिवाची उपासना कर. पुत्र जन्म झाल्यावर तुला त्या श्रापापासून मुक्ती मिळेल. अंजना पृथ्वीवर जाऊन राहू लागली. एके दिवशी दूर एका मनुष्य वाघासोबत युद्ध करताना तिला दिसला. ती त्या व्यक्तीच्या प्रेमामध्ये पडली. त्या माणसाने तिच्याकडे पाहता क्षणी अंजनाचे वानर रूपामध्ये रूपांतर होते. हे बघून अंजना रडू लागते. तो मनुष्य तिच्याजवळ येतो आणि तिला विचारपूस करू लागतो. तेव्हा अंजना तिच्या श्रापाबद्दल सांगते आणि त्याच्याकडे बघते तेव्हा तिला तो वानरमुखी मनुष्य दिसतो. तेव्हा तो मनुष्य सांगतो की तो माणूस नाही आहे, तो वानराचा राजा केसरी आहे. त्याला भगवान शिवाकडून वरदान भेटलेले आहे. त्याने तिला त्याच्यासोबत लग्न करायचे सांगितले. अंजना आणि केसरीने जंगलात लग्न करतात आणि तिथे एकत्र राहू लागतात. भगवान ब्रह्माने सांगितल्याप्रमाणे अंजनाला पुत्रप्राप्ती होते. भगवान शंकराची पूजा करते. तिची तपस्या बघून भगवान शिव तिच्यावर प्रसन्न होतात आणि तिला वरदान देतात की हे तिचा पुत्र म्हणून जन्म घेतील आणि त्यामुळे ऋषींनी दिलेल्या शापापासून तिची मुक्तता होईल.
एके दिवशी अंजना भगवान शिवाची पूजा करत असते आणि दुसरीकडे अयोध्येचा राजा दशरथ पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ करत असतो. तेव्हा अग्निदेव प्रसन्न होऊन वरदानाच्या रूपात राजाला पयास देतात आणि त्याला त्याच्या पत्नींना देण्यास सांगतो. राजा दशरथ त्याची मोठी पत्नी कौसल्याला प्रयास देतो असतानाच एक घार थोडेसे प्रयास घेऊन उडते. ती उडत उडत वनातून जात असताना अचानक वादळ सुटते. हे वादळ वायुदेव घडवून आणतात. वादळामुळे ते प्रयास ओंजळ करून शिवमंत्र जपत असलेल्या अंजनीच्या हातात पडते. भगवान शिवाचा प्रसाद समजून अंजनीने हे प्रयास प्राशन करते. काही दिवसानंतर अंजनाने एका वानरमुखी पुत्राचा जन्म होतो. हे बघून राजा केशरी खूप आनंदित होतो. पुत्रजन्मामुळे अंजना ऋषींनी दिलेल्या शापापासून मुक्त होते आणि ती ब्रह्मलोकात परत निघून जाते. हनुमान जन्माची घटना सूर्योदयाच्या वेळी चैत्र पौर्णिमा मंगळवार या दिवशी घडली आहे, म्हणून या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते. मारुतीला हनुमान का म्हटले जाते? एके दिवशी मारुती खेळत असताना त्याला सूर्य दिसतो. त्याला तो एका फळासारखा वाटतो, म्हणून तो सूर्याच्या दिशेने उड्डाण करू लागतो. सूर्यदेव मारुतीला येताना बघतो, म्हणून तो आपले प्रखर किरणे वाढवतो. पण बालक मारुती सूर्याकडे उडत जातो. हे बघून घाबरून सूर्यदेव इंद्राकडे जातो आणि त्याला सगळी हकीकत कथन करतो. तेव्हा इंद्रदेव मारुतीजवळ जाऊन त्याला समजवण्याचा प्रयत्न करतो की हे फळ नाही तर प्रकाश आहे, सूर्यदेवांचा प्रकाश आहे. तू जिथून आला आहेस तिथे परत जा. पण बालक मारुती त्यांच्याकडे दुर्लक्ष करून परत सूर्याकडे उडत जातो. हे बघून इंद्र क्रोधित होतात आणि ते मारुतीच्या दिशेने वज्र फेकतो. त्यामुळे हनुवटी तुटली जाते व तो पृथ्वीवर पडतो. पृथ्वीवर भ्रमण करत असताना वायुदेवाला मारुती मूर्छित अवस्थेत पडलेला दिसतो. हे बघून ते क्रोधित होतात आणि विचारतात की हे कोणी केले, पण कोणाकडून उत्तर मिळत नाही. मग ते मारुतीला घेऊन पाताळात जातो. त्यामुळे पृथ्वी, वायू म्हणजेच हवा वेगाने वाहणे थांबते. त्यामुळे पृथ्वीवर पशु, प्राणी, मानव मरू लागतात. हे बघून सूर्यदेव ब्रह्माकडे जातो आणि त्यांना सगळी हकीकत कथन करतो. हे ब्रह्मदेव इंद्रदेवाला घेऊन पाताळात जातात आणि वायुदेवाला पृथ्वीवर परत चालण्यास विनंती करतात. हा वायुदेव पृथ्वीवर येण्यास नकार देतो. तेव्हा ब्रह्मदेव मारुतीला स्वस्थ करतात आणि मारुतीला वरदान देतात की कोणतेही शस्त्र त्याला मारू शकणार नाही. आणि इंद्रदेव बोलतात की आजपासून मारुती चिरंजीव राहणार आणि त्यांच्या हनुला वज्रने छेडले म्हणून मारुतीला हनुमान असे म्हटले जाईल. हनुमंताचा रंग सिंदुरी का आहे? एकदा सीता स्नान झाल्यानंतर कपाळावर सिंदूर लावते, तेव्हा हनुमान त्यांना कारण विचारतो. सीता सांगते की रामाचे आयुष्य वाढण्यासाठी त्या सिंदूर लावतात. हनुमान रामाचा परमभक्त म्हणून हनुमान सर्व अंगाला सिंदूर लावतात, म्हणून हनुमंताचा रंग सिंदुरी आहे. हनुमंताला सिंदूर आणि तेल का अर्पण करतात? हनुमान द्रोणागिरी पर्वतावर घेऊन जात असताना भरत त्यांना बाण मारतो, तेव्हा त्यांच्या पायात दुखापत होते. तेव्हा ते सिंदूर आणि तेल लावतात, त्यामुळे त्यांची दुखापत बरी होते. म्हणून हनुमंताला सिंदूर आणि तेल वाहतात. म्हणूनच स्वामी भक्तांनो, आज आम्ही तुम्हाला हनुमान जयंतीची जी कथा सांगितली आहे ती कथा एक वेळ नक्की ऐका.